राम राम शेतकरी मित्रांनो, पाहूयात सोलापूर तसेच हैदराबाद येथील आजचे म्हणजे दिनांक अठरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीसचे कांदा बाजार भाव. चला तर मित्रांनो, जाणून घेऊयात आज या मार्केटमध्ये कांदा भावाची आवकेची परिस्थिती नेमकी कशी आहे. तर मित्रांनो, सुरुवात आपण करूयात सोलापूर येथून. सोलापूर येथे दोनशे वीस कांदा गाड्यांची आवक आज आली होती. सोलापूर येथे आज जुना कांदा तीनशे रुपयापासून एक हजार आठशे रुपये क्विंटलपर्यंत साईजनुसार विकला, तर नवीन कांदा शंभर रुपयापासून एक हजार दोनशे रुपये क्विंटलपर्यंत साईजनुसार विकलेला आहे. मित्रांनो, सोलापूर येथे कांद्याचे बाजारभाव मागील बाजाराच्या तुलनेमध्ये आज स्थिर पाहण्यास मिळाले. तर इकडे हैदराबाद येथे नव्वदपेक्षा जास्त कांदा गाड्यांची आवक आली होती. यामध्ये कर्नाटकाच्या नवीन कांद्याची क्वालिटी जी पाहिली तर पन्नास टक्के चांगली होती, पन्नास टक्के अनक्वालिटी कांदा होता. नवा कांदा शंभर रुपयापासून एक हजार सातशे रुपये क्विंटलपर्यंत आज हैदराबाद येथे विकला. तर हैदराबाद येथे जुन्या कांद्याचे एक दोन लॉट दोन हजार रुपयापासून दोन हजार दोनशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. त्या खालोखाल बिग साईज कांदे एक हजार सहाशे ते एक हजार आठशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. मुक्कल साईज कांदे एक हजार चारशे ते एक हजार पाचशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. मिडियम कांदा एक हजार ते एक हजार दोनशे रुपये क्विंटलपर्यंत आज हैदराबाद येथे विकलेला आहे. मित्रांनो, हैदराबाद येथे मागील बाजाराच्या तुलनेमध्ये कांद्याचे बाजारभाव आज स्थिर पाहण्यास मिळाले आहेत. तर धन्यवाद मित्रांनो, आपण माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा.